तू भूत दिसतो म्हणून.
तो बुद्धिस्त का रे बुद्धिस्त? माहिती नाही याच्याने चिमटा बसतो.
माहिती नाही याच्याने मरतो मरता.
ए, ए.
टीचरने सांगितलं हेल्प करायची असते
कोणाला
मम्मीला, म्हणून मी आता मम्माला हेल्प करते.
हेल्प करायला सांगितले का टीचरनी?
हा
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा.
मी बोलली मी बोलली मी बोलली.
बोल बोल, ओके, बोल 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 बोल.
हॅलो गाईज, आज आज आम्ही ना आईस्क्रीम घेतलं आणि ना एकच माझ्या फेवरेट चॉकलेट आहे म्हणून मी चॉकलेट घेतला.
हम्म. रात्री जेव्हा शूट आटपलं तेव्हा सोनाला आईस्क्रीम खायचा होता, पण रात्र आहे म्हणून आईस्क्रीम आम्ही नको बोललो. तर मग सोना बोलता बोलता नंतर आम्ही ठरवलो की आईस्क्रीम खायला जाऊ, पण नंतर सोना बोलता बोलता झोपली. मग सकाळी उठल्या उठली लवकर, आंघोळ वगैरे केली, तयारी केली आणि मला बिना आंघोळीचा घेऊन आली. मला आईस्क्रीम खायचा बोलतो, तो रात्री फसवला मला. मग आता घेतला आईस्क्रीम, घरी गेल्यावर तो आईस्क्रीम मी खाईन आंघोळ वगैरे करून मस्तपैकी.
पहिले मी मामा सोबत खाणारे आईस्क्रीम.
एक कान नको ना मग मला भरवशील तू?
हा स्वतः खा, मी का करू? स्वतः बाप्पाने तुला स्वतःचा हात नाही दिला का?
मला हात दिला आहे पण त्या तुला मारायला दिलेत ना, मला खायला तुला हात दिलेत, मग तू मला भरव, भरवशील का?
हात तुझ्या बाप बाप्पाने हात कशाला दिले का? का गोबर उचलायला दिला का बाप्पाने हात तुला? आईस्क्रीम खायला दिले ना?
तुला उचलतो ना, तुला उचलतो ना मी, तुला उचलतो ना म्हणजे गोबर उचलतो. <laughs> नाही नाही, चला आता आहे ना बस, आता चला आम्ही जातो घरी.
झोपल्यावर झोपल्यावर मला असं पकडता नाही येत म्हणून. आज
थांब, मारू नको, गाडी चालवतो बघ. सो चला आता, हा घे ब्लॉग घेतो, थांब स्टार्ट केला, घे आता, आता घे पटकन घे,
मीटिंग का केला? मी मी ब्लॉग घेणार ना.
घे ब्लॉग घे.
हॅलो गाईज, अरे इथं घे ना, काय बघतो? डायरेक्ट डायरेक्ट रस्त्यावरून पनवेलला आणि मावकडे जाशील.
थांब ना, गाड्या समोरून गाड्या येतात ना, मग आपण सिग्नल दिलाय ना त्यांना.
पनवेल म्हण पनवेल म्हणजे पंकज मामाकडे,
पनवेल म्हणजे पंकज मामाकडे आणि उरण म्हणजे काय?
पंकज मामाकडे.
ती आई आहे बघ, आईला ऐकर, आईला घे ब्लॉग मध्ये. सांग आई बरे आहेत ना? सांग आई कशा आहात?
मारली.
<laughs>
मम्मी घरी
ए चॉकलेट वाले आहे बघ, याने तुला रात्री फसवलं ना, आम्ही आईस्क्रीम घेऊन आलो. हे बघ थांब इकडे दे एक मिनिट थांब. ये मामाने रात्री फसवला ना तुला. दो दोघं व्हाईट कपडे घालून आले म्हणजे दिसतील नाही का? हम्म कर हम्म साई बरी आहे ना?
हो मम्मी.
मस्त. बोल चल जाता इथंच आईस्क्रीम आणायला.
आज आम्ही हॅलो गाईज, हॅलो गाईज, आज आम्ही जाणार. हॅलो गाईज, आज आम्ही घरी जाणार आहोत आणि घरी दापोड्याला.
कुठे बदला? अच्छा
आणि ना तुम्ही तो मामाने तो एक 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 स्विमिंग पूल आणि त्याला एक ब्लॉक घेतलेला ना, मामाने सांगितलं चला आता पूलला पेटूया.
कॅमेरा कुठे चाललाय तुझा?
आणि मी हा तुम्ही सांगितलं होता ना तसा.
पूलला पेटवूया. पूल पेटवायचा नव्हतं बोललो मी.
मग मला आवाज येतो.
आवाज येतो का? मला वाटलं कान शायनिंग मारायला दिलेत का?
आणि ना आणि आणि पूल हाणता हाणता वरती टेरेसवर लावला आणि पूल मग आता खालती लावलेला ना पूल, मग खालती टेरेसवर नाही खालती लावलेला होता ना, मग मग आणि तो बाबू आलेला ना आणि आम्ही त्यांच्यासोबत खेळलेला.
सियान बाबू आलेला, सियान बाबू.
सियान बाबू आलेला म्हणून आम्ही त्यांना पण घेतलेला, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत त्याच्यासोबत पण खेळली. आणि परवा दिवशी मामा पण होता आणि मी ब्लॉग घेतलेला ना, मग मामाने सांगितलं का ते ठेव ठेव, मग मी मामाच्या फोनच पाण्यात ठेवलेला
हम्म तुला एवढं एवढं सगळं जुनं एवढं आठवण कसं आहे का?
आणि सगळाच आठवण येतो.
सगळं आठवण येतो का? चला आता आम्ही जातो, पोचलो घरी ना.
हम्म.
चला
त्या दिवशी माम त्या त्या दिवशी मामा छोटा होता ना, त्या दिवशी ना माऊ माऊ पण माऊ ना मामा सोबत ना काय सगळा सगळा मारत होता मामाला. माऊ माऊ ना मामाला मारत होता. आता
तर गाईज आता जसं तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं, मागच्या दोन दिवसांच्या व्लॉगमध्ये गणपतींच्या शूटिंगसाठी मी गणपतींच्या मूर्ती घेऊन आलेलो आणि त्याच मूर्ती आता मी आलोय पोचवायला म्हणजे अंजूरला. हे बघा इथेच. चला आधी मूर्त्या काढूया आणि मग तुम्हाला इथल्या दुकानातल्या मूर्त्या पण दाखवतो मी. सो आम्ही पोचलो आता आणि ॲज युजल मयूर तर काय भेटला नाही, तो कंटिन्यू इकडे जा तिकडे जा चालू असतं त्याचं. सो हे बघा काका आहेत, काका मूर्ती उतरवतायत.
चला मी तुम्हाला अजून बाकी इथे ज्या मूर्त्या आहेत त्या पण दाखवतो. हे बघा,
गाईज मी सजवले, कशी वाटली कमेंट मध्ये सांगा नक्की.
नक्की ग, नक्कीच. हे बघा, खूप छान छान मूर्त्या आहेत इथे. पेंटच्या ना मूर्त्या. हे बघा, आपल्याला हवं तसं सजवून देतात. आणि ही बघा, ही मूर्ती मला खूपच आवडली. आणि इकडे गौरी मातेच्या पण मूर्त्या आहेत. सो आम्ही जी काल नेलेली शूटला ती बघा, ती इथे ठेवली आहे. अशा भरपूर अजून मूर्त्या आहेत. इथे आहे, इकडे पण आहेत. आणि अजून गौरी मातेच्या मूर्त्या त्या दुसऱ्या गाड्यामध्ये आहेत. बाकी इथे फक्त बाप्पांच्या मूर्तीच आहेत. हे बघा, नंतर आपल्याला हवं तसं सजवून देतात. हे बघा, आता या कपड्यावर मॅचिंग फेटा आणि वरती तो हे पण दिलाय. ही मूर्ती मला आवडली. तो स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि ही एक मूर्ती नक्की तुम्ही सजवले का?
शपथ मी सजवले, कशी वाटली पण
<laughs> मस्त केले, मस्त. सो मूर्ती हव्या असतील तर स्क्रीनवर नंबर आहे मयूरचा, तुम्ही मयूरला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि माघ महिन्यात जेव्हा आपल्या घरी गण बाप्पा बसतात तेव्हा मी इथूनच मूर्ती घेतलेली होती. मागच्या वर्षी पहिलाच वर्ष होता तेव्हा मयूरकडून मयूरकडूनच मूर्ती घेतलेली, जी मूर्ती सगळ्यांना आवडलेली. अजून आतमध्ये पण आहेत मूर्त्या, त्या मी समोर समोरच्या फक्त दाखवल्या. बाकी तुम्हाला जशी मूर्ती हवी असेल तशी आणि जशी सजावट करून हवी असेल सजावट करून पण मिळते. स्क्रीनवर मयूरचा नंबर आहे. Thank you. चला आता मी जातो. मूर्ती छान होत्या शूटमध्ये आणि येणारे जे गाणी आहेत त्याच्यामध्ये पण तुम्हाला मूर्त्या दिसतील. मूर्ती इथल्या मूर्त्या ज्या समोर आता मी दोन दोन तीन दाखवल्या त्या कशा वाटतात कमेंट करून सांगा. आणि लागल्यास मयूरचा नंबर आहे स्क्रीनवर, तुम्ही कॉल करून घेऊ शकता. आणि हे बघा, मागे राम मंदिर आहे, राम मंदिर. सो आम्ही आता आलो समोरच्या गाड्यामध्ये जिथे गौरी मातेच्या मूर्ती आहेत आणि इथे सजवतात पण. आपण बघूया लाईव्ह.
यो मेन कलाकार आहे
हा गर
अशोक.
लाजला ना पोऱ्या. सगळं इथे गौरी मातेच्या पण मूर्ती आहेत आणि सगळे सजावटीचं सगळं काम पण इथेच करतात.
थांब ऐक, थांब जरा. त्याला का घाबरते तू? हा, का घाबरते?
सांग, तो डरावना दिसतो.
तो चप्पल मार.
तो भूत दिसतो म्हणून.
तो बुद्धिस्त का रे? बुद्धिस्त न मार, मामा आहे तो.
पण तो भूत दिसतो.
त्याला नाही बाय, त्यावेळी घाबरवायचा का पोरीला?
उचलून नेते थांब ना एका दिवशी हिला बरोबर.
तो पोरीला घाबरवते मग.
घाबरते का ग तू? आणि मला पण घाबरते का?
ती बोलते मी घाबरते बारक्या.
मला
मामा मला नाही घाबरत, मी त्याला घाबरते भूतासारखे.
ए काय रे, भूतासारखा आहे? भूत आहे का तू?
तेरे को उठाना पड़ेगा. तू बघ ना आता, तू गायब, तू एकटी.
हाँ देखो पसीना निकल गया है. ये दस दस रुपया मारो. हाय गाइस, हमके चैनल को सब्सक्राइब करो, फॉलो करो और शेयर करो.
इकडे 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 इकडे.
काजल आंटी
काय झालं आंटी बोलते?
तू काय बोलते? एकच दादा
एक दादा वो गाना था हमारा.
बोलो पुष्पी.
नहीं आंटी ऐसा
बोल का ना, कौन सा था?
वही एक वादा वाला वो.
ए ए इधर आ.
सो गाईज,
ए इकडे रे, इकडे इकडे. वडा वडापाव ते वडापाव काय?
ये इकडे आ रे. वडापाव नहीं खाएगा?
नहीं, मेरे को नहीं खाने का.
इधर आ,
नहीं दादा नहीं.
आ इधर.
पेट बाहर निकल रहा है.
भैंसे है तेरा अंदर था ही कब?
ए इधर ये ना.
सो गाईज, कालचं कालचं जे डेकोरेशन केलेलं ते सगळं सामान आणला इथे. हे बघा,
बॉडी
सगळं सामान आणला.
बोल पहिले, बोला बोला. काय गेलं तो? काय गेला?
सो चला आता मम्मी सगळं आटपते. सो सगळं सामान वगैरे आणलं. आणि काय हा का ए चटका बसते ना येडे. सोना मस्ती नको करू. चल तिकडे चल. Bad girl. T V कुठे गेली?
हा, टीव्ही चालत होती म्हणून गेली, फोडायला गेली.
टीव्ही चालत होती म्हणून गेली.
आता दुसरी नवीन युट्यूब वाली मोठी घेईल.
हा का, नाटकं करू नका.
माहिती ना चटका बसतो याच्याने?
माहिती आहे याच्याने, माहिती आहे याच्याने चिमटा बसतो.
माहिती नाही याच्याने चटका बसतो?
माहिती आहे याच्याने चिमटा बसतो.
माहिती नाही याच्याने मरतो मरता.
<laughs> ए ए सोना फेकायची ना, फेकायची. Time please, time please, time please. मी ठेवला बघ, तू पण ठेव. Bad girl.
मच्छर अगरबत्ती नाही ठेवू शकत.
नाही ठेवू शकत, ठेवू शकत.
सोनू काय कर तिकडे बघ.
काय काय अरे मला दगड होत नव्हता म्हणून मी अशा पाय ठेवून बसले.
काय
भांडी घासते.
कोणी सांगितलं भांडी घासायला?
मीच घासते.
का
इथं मग मी बघ किती सगळे हे पण मीच घेतले.
कपडा भिजला तुझा. मी करतो सगळी तरी करतो सगळी बाहेर बसल्या आणि भांड्यांचा आवाज येतो कसा? ही तू घासली का सगळी भांडी?
हा, मी सगळी काय भांडी घासते.
कोणी सांगितलं भांडी घासायला?
मम्माने मग टीचरने सांगितलं हेल्प करायची असते
कोणाला
मम्मीला, म्हणून मी आता मम्माला हेल्प करते.
हेल्प करायला सांगितले का टीचरनी?
हा हा.
कर कर.
आता उठले का? आता काय करू मग?
धुतले का? मग धुवून त्याच्यातच ठेवली.
जागा नाही मला.
इथे ठेवायची ना साईडला. पहिले ही लादी धु, ही लादी धुवून टाक, धु सगळं पाणी तिकडे हे कर आणि मग ती ती तो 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 का काढला? ती राहू दे, ती धा ती
आता कुठे ठेवू? आता हे कुठे ठेवू? हळू हळू आणि हळू हळू थांब, खालती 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 ठेव, खालती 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 ठेव. हळू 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 इथं ठेव.
सावकाश ठेव. हा सावकाश तिथेच खाली ठेव, खाली ठेव, लगेच ठेव खाली. हा बाबू
टाक पाय.
आता सगळं पाणी झटक तिकडे. तू वायपर घे.
आता मला पहिले धुऊ दे ना.
हा धू. मी आहे बाहेर आहे. सोनाने आवाज दिलाय, इकडे येईल तो ब्लॉक घेऊन. बाबा काय या
आता घेतला मी, भांडी घासली.
काय केला?
आता एवढा काय घासायला सांग.
भांडी घासली ती त्याच्यातच आहेत भांडी. आता जो सगळं धुतलेला पाणी तू त्या भांड्यांवर टाकशील
ते आता भांड्यावरच पडलेलं आहे.
आणि मग ती भांडी धुवायची आहेत का धुतलेली आहेत?
धु धुतलेली. अय तिथे वरती आहे ना पाणी, असे नळ चालू करून पाक हे कर.
अरे अरे पण ती भांडी आधी धुतलेली आहेत, ती भांडी पहिले बाहेर काढ ना.
मग याचं काय करू?
याचा काय करू इकडे बघ, एवढी जागा आधी साफ कर. हा मग ती भांडी परत एकदा धु आणि ती साईडला काढ. ओके?
हम्म, थांब ना पहिले असं करू द्या. अक्का हे करू दे मला. आणि इकडचे आणि तिकडचं पाणी नाही जात.
कसा नाही जात दे इकडं. येडी.
हात पण फिरवला ते तरी पण.
सो इकडे आता <laughs> निलेश भाऊ आणि फॅमिली आलेले. कसे आहात
मस्त मस्त एकदम.
जान्हवी? आणि ताई कुठे गेली? ताई बरीच घाई आहे तुला. <laughs>
मला एकदा ना माप द्यायला मी तोरण बनवतो.
सो लगेच चालले. बाहेर दिसते गे. <laughs>
सुटला ना, मग काल काय करू एकदम घाई
हा हा.
चला आता भाऊसा चालली, बाय बाय.
ऊन नाही. नुसते घाई घाई चालले.
<laughs>
Bye bye. अरे नुसतं घाई घाई चालली तू.
खास हर्षला ताईला बाय बाय, कारण तू नाही बाहेर दिसते ताई. <laughs> Bye bye, चला.
Bye bye. ताईच मग काय.
<laughs>
हॅलो गाईज, आज आम्ही ना तुम्हाला तुम्ही तुम्हाला टीव्हीचा आवाज येत नाही म्हणून म्हणून तुम्ही बघा, टीव्ही इथं गायब झालेली आहे. टीव्ही ती चालत नव्हती म्हणून ती टीव्ही नेली आम आपली आमची. आता इथं मामा नुसता पटा पटा खातो.
मला असं बोलतो तू
हा असं बोलू ना तशात मी. कमेंट कमेंट मध्ये सांगा का मामा कुत्रा आहे का क्यूट दिसतो? कुत्रा आहे, ठीक आहे.
कॅमेरा इकडे कर ना, इकडे इकडे इकडे, तुला कॅमेरा नीट करून देतो या.
हॅलो गाईज, आणि मामा नुसतं इथं पचा पचा खातो.
असं बोलायचं असतं मामाला.
हा असे बोल बोलत असतो. दूध कुत्र्याचे जसे दूध पितात तसे तू खातो, माहित नाही का?
आपण दोघं सेम आहोत ना.
नाही, मी मी क्यूट आणि तू गोबर.
मग मी गोबर आहे, मग गोबरची भाची कोण? गोबर.
गोबरची भाजी कोण माहित आहे? मामा मामाला पाणी पण पाहिजे, मग मी पाणी आणते. पाणी पाणी दे ना मला, पाणी दे.
काय पाणी देऊ असं?
हा दे दे दे.
थांब, मी भांडी घासते. थांब एक मिनिट.
नाही दे ना.
हा, थांब, देते.
दोन ग्लास मला, एक मा, एक मामाला, एक मला,
कोणाला पाहिजे?
एक मला आणि एक मामाला.
मी तुलाच दे.
नाही मामाला पण दे.
तुला उद्या मॉलला नाही यायचं ना? ठीक आहे, जाऊ दे.
ठीक आहे मग नको दे मग.
नाही, तुला तू एकटीच पी, नाही तर तुला मिळणार नाही.
घे मामा.
Thank you.
Welcome.
Thank you. काय तिने काय Thank you ना, तिने काय केलं माहितीये का?
कुठून भरले?
ती बोलते दोन ग्लास दे, तर बोलली मी तुला एकटीलाच ग्लास देईन, दोन ग्लास देणार नाही.
हा हा
बोलली तुला मॉलला जर यायचं असेल ना तर तुला तुला एकटीलाच पाणी देत. तर तिने पाणी पिल्लं आणि मग तुला घेऊन आली, घे मामा.
पी आता मी उष्टा केलाय.
हुशार आहे.
उष्टा होता, असू दे. शोना माझी आहे ना, मग मी चालेल मला उष्टा.
नाही सोना मामाची आहे. चापटू का?
माझी नाही का?
लॉक घेतला.
दाखव.
चापटून दाखवू?
दाखव.
बघितला ना चापटून कसा होतो.
तू कशी दिसते सांग पहिले.
क्यूट.
हम्म?
क्यूट.
क्यूट. मग आपण दोघं सेम दिसतो का?
नाही.
मग?
मी क्यूट आणि तू गोबर.